महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
Miraj सांगलीतील 2009च्या दंगलीचे चटके अद्याप स्थानिक लोक विसरू शकलेले नाहीत. तरी सुद्धा धार्मिक वादाची तिथल्या काही घटकांची खुमखुमी अद्याप चिरलेली दिसत नाही. त्याचमुळे लहान मुलांचे गोळ्या बिस्किट प्रकरण धार्मिक संघर्षात नेण्याचे प्रयत्न करण्यात आलेत. नेमकं काय आहे प्रकरण ते समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अश्विता इंगळे, आपण पाहताय Maharashtra Dinman. लहान मुलाच्या खाऊवरून झालेल्या मारामारीला धनगर विरुद्ध मुस्लिम असा रंग देण्याचा प्रयत्न सुरू आहे. संत बाळूमामा यांच्या मंदिरात जाण्यापासून दोन हिंदू स्त्रियांना रोखलं आणि जबर मारहाण केली असे चित्र रंगवण्याचा प्रयत्न करण्यात आला. धनगर विरुद्ध मुस्लिम असा वाद पेटवून सांगलीत नवा तणाव जन्माला घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. सांगलीतील 100 फुटी रोडवर चॉकलेट खरेदीसाठी आलेल्या छकुलीला घरून पैसे आण म्हणून परत पाठवलं. त्यातून दोन महिलांमध्ये सुरू झालेल्या वादात दोन्ही कुटुंबाच्या पुरुषांनी भाग घेतला. एकमेकांच्या अंगावर धावून जात लाथाबुक्क्याने मारहाण केली. हे प्रकरण आता धनगर आणि मुस्लिम वादापर्यंत पोहोचलंय. धार्मिक विष पेरणाऱ्यांना असं काही हवंच असतं. त्यातून एका ट्विटर हँडलवर संत बाळूमामा मंदिरात जाण्यापासून दोन हिंदू महिलांना अडवून मारहाण होत असल्याचा खोटा उल्लेख करून मारामारीचा व्हिडिओ व्हायरल केलाय. सांगलीत मराठा समाजानंतर सर्वात मोठ्या संख्येने आहे तो धनगर समाज, त्याला पेटवण्याचा हा प्रयत्न सुरू आहे. तर मूळ घटना काय घडली ते समजून घेऊया. मूळ घटना 9 मे रोजी सायंकाळच्या सुमारची आहे. 100 फुटी अल अमीन शाळेसमोर तेजस्विनी राहुल मोरे ही महिला मावस बहीण मनीषा अमित सोनुले यांच्या घरी 4 दिवसांपूर्वी आली होती. तिने दिलेल्या फिर्यादीनुसार तिची 1.5 वर्षांची भाची शेजारच्या रेश्मा पटवेगार या महिलेच्या दुकानात चॉकलेट आणायला गेली. मात्र दुकानदार महिलेने तिला बराच वेळ खायला दिलं नाही, म्हणून ही महिला विचारणा करायला गेली तेव्हा सदर महिलेनं तुम्ही आमच्या दुकानात खरेदीला येऊ नका असं म्हणून तिने लहान मुलीला ढकलून दिलं. महिलेनं याबद्दल दुकानदार रेश्माला विचारणा केली असता ती आणि तिचा पती फिरोज यांनी लात मारून खाली पाडले. तिच्या मुलांनीही मारले. तिला नातेवाईक दवाखान्यात घेऊन जाताना फिरोजच्या सोबतच्या इतरांनी महिलेच्या मावस भावांना आणि इतर महिलांना मारहाण केल्याची मोरे यांची फिर्याद आहे. या घरातील एक महिला 2 वर्षांपासून घरातच संत बाळूमामांचे मंदिर स्थापून पूजा अर्चा करते. तेजस्विनी मोरे या ज्या सोनुले आणि गजगेश्वर कुटुंबाच्या घरात राहायला आल्या होत्या त्यांच्या विरोधात रेश्मा पटवेगार यांनीही परस्पर विरोधी तक्रार दिली आहे. मुलगी पैसे न घेता खाऊ घ्यायला आली, त्यावरून आलेल्या पाहुणी महिलेनं सासूशी वाद घातला. यातून तिने आपणास मारहाण केली. सोडवण्यास आलेल्या आपल्या पती आणि मुलालाही तिने व तिच्या कुटुंबियांनी मारहाण केली. पतीच्या वाहनावर वीट फेकून मारली. जाब विचारला असता मारहाण दमदाटी करण्यात आली अशी फिर्याद आहे. घटनास्थळी पोलीस आल्यानंतर सर्व पळून गेले असा उल्लेख दोन्ही फिर्यादीत आहे. दोन कुटुंबातील या वादाला काही ना काही कारण असणार हे निश्चित आहे. त्यात दोन भिन्न धर्मीय असल्यानं या भांडणाला धार्मिक रंग दिला जातोय. हे प्रकरण संत बाळूमामा मंदिरात दर्शनापासून रोखण्यासाठी मारहाणीचे आहे असे उठवले गेले. यासाठी मूळ मारामारीचे सीसीटीव्ही फुटेज मिळवणे, याचा ट्विटर ग्रुपला अफवा पसरवण्यासाठी वापर करणे, तो व्हिडिओ प्रमुख मंत्र्यांना टॅग करणे यामुळे स्थानिक आणि जिल्हा पोलीस दलही चक्रावले आहे.
रविवारी विविध तपास यंत्रणा, गुप्तचर यंत्रणा यांनी याची खातरजमा करण्यात आणि आपल्याकडील माहिती विविध स्तरावर पोहोचवण्यात बराच वेळ खर्ची घातला. एका ट्विटर हँडलवर या मारामारीचे सीसीटीव्ही फुटेज एका व्यक्तीने टाकले. त्यावर सांगलीच्या 100 फुटी परिसरातील बाळूमामा मंदिरात दर्शनाला आलेल्या दोन महिलांनी सुन्नी मुस्लिमांकडून मारहाण झाल्याचं म्हटलंय. मुख्यमंत्री फडणवीस, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना हा व्हिडिओ टॅग करण्यात आला असून त्याचे तीव्र पडसाद उमटल्यानं जिल्ह्यातील वातावरण गढूळ बनले. खरं तर पोलिसांनी यावर कठोर पावले उचलून कारवाई करणे गरजेचे आहे, नाहीतर व्यक्तिगत भांडणातून सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचे असे प्रयत्न वाढतच.